बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार देवगड मालवण सागरी मार्गावरील हिंदळे मिटबाव पुलानजीक रस्त्याला भेगा पडल्या असून साईडपट्टी खचून रस्त्याला मोठं भगदाड पडला आहे हा रस्ता रुंद असून या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ नेहमी सुरू असते रस्त्याला साईडपट्टी देखील नसल्यानं वाहतुकीसाठी हा मार्ग धोकादायक बनला आहे माझं नाव मंगेश सुधाकर मयेकर हिंदळे गावचा मी रहिवासी आहे आणि हा जो आता सरपंचाने तुमच्याकडे विषय मांडला की हा जो मुख्य सागरी महामार्ग आहे हिंदळेच्या दिशेने जो जातो आचरा देवगड रस्ता हा रस्ता अस्तित्वात येण्यापूर्वी इकडे पहिली खाडी होती आणि पूर्वी जी वाहतूक होत होती माणसांची ये जी होती ती होडीने होत होती परंतु हा जेव्हा रस्ता अस्तित्वात आला तेव्हा आमची जमीन शासनाने संपादित केली आम्हाला कोणत्या प्रकारचा नोटीस नाही आम्ही एक खोत म्हणून एक आमच्याकडे मालकच आहे या जमिनीतले तर आम्हाला कोणत्या प्रकारचं नोटीस वगैरे न देता हे ब्रिज झालं आणि त्याचा जोड रस्ता आमच्या जमिनीतला घेतला आ त्याचा अद्याप आम्हाला एक रुपया मोबदलाही मिळाला नाही आहे आणि विकासाच्या नावाखाली आम्हाला शेतकऱ्यांना भकास करून सोडलं की हे ब्रिज झालं विकास झाला ठीक आहे चांगलं आहे जमिनीचे पैसे नाही मिळाले ठीक आहे ते पण चांगलं आहे पण जेव्हा ब्रिज झाला त्याच्यात ब्रिज खालची जी माती आहे ना ती न काढता जेव्हा जो भराव घातलेला होता नदीला तो न काढता तसाच फक्त जेसीबीने फोडून टाकला त्यामुळे काय आलं की आमच्या उर्वरित जमिनीमध्ये खारं पाणी भरलं आणि ती जमीन आमची चांगली सुपीक जमीन बारा महिन्याची शेतीली जमीन ही फुकट गेली आणि ते आमचं नुकसान झालं तर झालं आत्ता असं झालं की हा रस्त्याला एवढी वर्दळ असते की अवजड वाहनं वाह या ठिकाणी वाहतूक करत असतात सरपंचानी आता सांगितल्याप्रमाणे पाचशे नवे तर मी म्हणतो हजार एक गाडी दिवसाला ये जा करते आणि त्यात अवजड वाहनं असतात चिरे भरलेली वाहनं असतात किंवा वाळू भरलेली खडी भरलेली अवजड वाहनं असतात त्याचप्रमाणे लक्झरी आपल्या गाळात गावातनं जातात आणि आत्ता काय झालं आहे की त्या रस्ता आहे गेली वीस वर्ष मी स्वत आम्ही त्यावेळी एक पक्षाचं काम करतो त्या माध्यमातून आम्ही पाठपुराव करत होतो त्यावेळेला तुम्हाला सांगतो की राजाराम राम राणे सभापती होते त्यानंतर प्रियंका साळसकर मॅडम सभापती होत्या ह्यांच्या माध्यमातून वारंवार वार, पीडब्ल्यू डीकडे आम्ही जात होतो त्यांचा पाठपुरावा करत होतो परंतु अद्याप आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही त्यानंतर बाप्पा फाटक जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती झाले त्यांच्याही माध्यमातून आम्ही सातत्याने पाठपुराव केला की काहीतरी होईल काहीतरी रस्त्याची डागदुज होईल काहीतरी इथे होईल की रस्त्यातनं अपघात होतात ते होतातच परंतु खाली आम्ही राहत असल्यामुळे आमच्या जीवित्याला या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे आमची वाहनं खाली असतात यापूर्वी आमच्याच गावातले दोन मोटरसायकल स्वार्क माझ्या अंगणात येऊन पडले वरणं त्यांची अक्षरशः गंभीर अवस्था झाली त्यांना तसंच उचलून मुंबईपर्यंत घेऊन जावं लागलं आणि त्यांना बरेच ऑपरेशन वगैरे लाखो रुपयाचा खर्च आला आणि हे ठम्म जे सरकार आहे आजपर्यंत जे चालत आलंय की एवढं का दुर्लक्ष करतो मला काही माहिती नाही की कोणते रीते मरणारी जीवितहानी कोणाची जी होणार आणि मग त्यांना जाग येणार की काय कायम जसं आजपर्यंत होतं तसं तसं होणार की काय अशी परिस्थिती निर्माण आहे त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी शासनाला विनंती करतोय हे सरपंचांच्या समोर की कृपया वाहनांचा होणारे अपघात टाळाच पण त्याबरोबर आमच्या ज्या जीविताला आज धोका निर्माण झालाय त्यासाठी शासनाने त्वरित काहीतरी उपाययोजना आता ते संरक्षण भिंत होईल तेव्हा होईल पण आत्ता तिथे अशी अवस्था झाली तुम्ही पाहिलात की रस्त्याला भेक गेलेली आहे त्याच्यामुळे ती, ती कधी कोसळू शकतो पावसाचा सीझन आहे अवजड वाहन वाहत आहेत तिथे त्याच्यामुळे गणपतीच्या मी पूर्वी तरी त्याची इथे डागडुजी होणं फार महत्त्वाचं आहे आणि जीव वाचवणंही फार महत्त्वाचं आहे असं मला वाटते धन्यवाद नमस्कार मी इंद्रेश सरपंच मकरंद शिंदे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो रस्ता आहे देवगड मालवण आणि म्हणजे तो सागरी महामार्गातच येतो परंतु हे ब्रिज झालं त्यापासून जा हा रस्ता जी वाहतूक वाढलेली आहे आणि वाढलेल्या वाहतुकीत मंगेश मेहेकर यांच्या घरासमोरची जागा आहे त्या जा ठिकाणी रस्ता भरपूरच अरुंद आहे हा अरुंद रस्ता भरपूर वेळा आम्ही मागणी केली आहे ग्रामपाय मग आम्ही मागणी केली आहे की आम्हाला तिथे संरक्षक कठडा बांधून द्या परंतु अजूनही तशी काही योजना किंवा निधी शासनाकडून उपलब्ध झालेला नाही आत्ता पण बांधकामवाले बघून गेले परंतु अजूनही काही त्याच्यावर ठोस निर्णय होत नाही त्या रस्त्याला उद्या पण केलेल्या आहेत त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे तरी आजच्या या बातमीच्या माध्यमातून माझी सरपंच म्हणून नम्र विनंती आहे की लवकरात लवकर ही जर संरक्षण कटडा झाला नाही तर तो रस्ता कोसळणार आहे गणपतीचा शिजन येतो आहे रहदारी वाढणार आहे आताच से पाचशे वाहन दिवसाला धावताय आणि सीजन सुरू झाल्यावर ती हजारोच्या पटीत जातात म्हणजे दिवसाला म्हणजे किती धोका आपण पत्करतोय हे शासनाने पण बघितलं पाहिजे तर आम्ही माझी नम्र विनंती आहे या माध्यमातून की लवकरात लवकर याच्यावर ठोस कारवाई व्हावी धन्यवाद आमचं दिवसभरातली सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सब्स्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथ लाईकचं सा यूट्यूब चॅनल